नमस्कार मंडळी, मराठी कविता आणि विचार घेऊन मी तुमचे सर्वांचे स्वागत करते. पावसाची रिमझिम सुरूच आहे. सरत्या श्रावणातही गारवारा, ढगांची पळापळ अशाच वातावरणात बैलपोळा साजरा होतोय. बैलपोळा प्रत्येक शेतकऱ्यांचा, लहान मुलांचा, शहरात वसलेला परंतु गावाकडे ओढ असलेल्या प्रत्येक व्यक्तीचा हा सण असाही साजरा होतोय आणि मनातही. या सणाला गावाकडे गेलं की प्रत्येक मित्रमंडळी, नातेवाईक घर वाट पाहत असतं. बैलपोळा सण म्हणजे माणुसकीची शिकवण देणारा सण. माणसाचं प्राण्याप्रती जिव्हाळा तर असतोच, पण वर्षभर बैल शेतात राबून आपल्या मालकाप्रती माणुसकी दाखवतोय. माणसापेक्षा प्राण्यांनी नेहमीच आपल्या मालकासाठी इमानदारी, जिव्हाळा, माणुसकी दाखवतात. तसंच पोळ्याला कसलाही मतभेद न करता हा सण खूप उत्सुकतेने साजरा करावा वाटतो. गावाची ओढ वाटते. आपुलकीने चार दिवस राहून, घरात वावरून, पुरणपोळीचा आस्वाद घेऊन माणुसकी, आपुलकी, जिव्हाळा काय आहे हे सण दाखवून देतात. सगळीकडे हिरवगार वाटताना मनात मनातही गारवा असतो. खांद शेकणे, बैलाला धुणं, सजवणं, पोळा भरणं, तान्हापोळा साजरा करणं, पोळ्याचा पाडवा हे प्रत्येक प्रसंग मनात साठवून गावातील शिदोरी पुन्हा जशीच्या तशी बांधून घ्यावी आणि निघावं आपल्या दिनचर्येला. धन्यवाद.